कर्जत शहराला लागून असलेल्या मालवाडी भागातील हॉटेल व्यवसाय करणारे सचिन प्रकाश सोनावले यांच्या घरात रात्रीच्या वेळी घुसून तब्बल 7.25 लाखाचे सोने लंपास करण्याची घटना घडली आहे. मालवाडी येथे राहणारे सचिन सोनावले यांच्या घरात त्यांचे सर्व कुटुंबीय 18 एप्रिल रोजी रात्री झोपी गेले होते. त्याचवेळी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास किचनच्या खिडकीतून अज्ञात लोक घरात घुसले. त्या अज्ञात चोरट्यांनी सोनावले यांच्या घरातील बेडरूममधील लोखंडी कपाट फोडले आणि त्यात असलेली तिजोरी उघडून चोरी केली. सकाळी 7 वाजता सोनावले कुटुंब झोपेतून उठल्यानंतर सदर घटनेची माहिती मिळाली. चोरट्यांनी त्या ठिकाणी लोखंडी कपाटात असलेल्या तिजोरीमधून सोन्याचे दागिने लंपास केले. त्यात सोन्याची गंठण, सोन्याची माल, सोन्याचा हार, कर्णफुले, सोन्याचा नक्षीहार, सोन्याचा लक्ष्मीहार, सोन्याची रिंग, सोन्याच्या 5 अंगठ्या, नथ असे साहित्य चोरून नेले. त्याचवेळी 7,000ची रोकड देखील चोरट्यांनी चोरून नेली असून या घरफोडीमध्ये साधारण 7,18,000चा माल चोरून नेण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच कर्जत पोलिसांनी डॉग स्क्वॉड यांना बोलावून चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. तसेच शोध पथक तयार करण्यात आले असून मालवाडी येथील सचिन प्रकाश सोनावले यांच्या तक्रारीनंतर कर्जत पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपअधीक्षक DD टेले आणि पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जयवंत वारा अधिक तपास करीत आहेत.